तर हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत अशी आपण पोळी सोबतच अगदी तर्रीदार अशी भाजी, पोटभरीचं असं जेवण स्पेशल आपण महाशिवरात्री स्पेशल आपण ही थाळी घेऊन आलेलो आहोत. अगदी पोटभरीची अशी थाळी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथे एक वाटी असा साबुदाणा घेतलेला आहे. तो छान असा तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा छान तुम्ही इथे भाजून घ्याल तेवढा छान असा मिक्सरला फिरल्या देखील जातो. तर अगदी छान चटचट उडेपर्यंत आपण साबुदाणा भाजून घेतलेला आहे. अगदी त्याला डाग वगैरे पडायला नको म्हणून अशा प्रकारे साबुदाणा भाजून घेतला की छान असा सर्व बाजूने भाजला जातो. तर आपला इथे साबुदाणा भाजलेला आहे. आपण हा काढून घेऊया आणि थंड करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे वाटण तयार करतो. त्यासाठी आपण इथे हिरवी मिरची आवडीनुसार किंवा चवीनुसार, त्यानंतर अर्धा इंच अद्रक, तर आपण हे मिक्सरला ॲड करून घेऊया.
त्यानंतर
त्यानंतर आपण इथे शेंगदाणे ॲड करून घेणार आहोत. तर आपण हे वाटण छान असं बारीक मिक्सरला फिरवून घेऊया.
तर
हे पहा, आपण इथे अशा प्रकारे वाटण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला इथे साबुदाणा थंड झालेला आहे. आपण हा मिक्सर जारमध्ये ॲड करून घेऊया आणि फाईन याची पावडर तयार करून घेऊया. आपण इथे मिक्सरला छान असा साबुदाणा फिरून घेतलेला आहे.
घेऊया.
त्याचे फाईन अशी पावडर देखील तयार करून घेतलेली आहे.
तर आपण
इथे ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत आणि ते स्मॅश करून घेतलेले आहेत. तर त्याच वाटीने एक वाटी असे आपण इथे बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हे मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण ते एक चमचा इथे ॲड करून घेऊया. आपण इथे थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया.
त्यानंतर आपण
कोथिंबीर पूर्णपणे तुमच्या आवडीवर, तुम्ही खात असाल तर ॲड करा, नसाल खात तर स्किप केली तरीही चालेल.
त्यानंतर
मी इथे दोन हिरव्या मिरच्या क्रश करून घेतलेल्या आहेत, त्या इथे ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही अगदीच लाल तिखट वापरलं तरीही चालेल.
चालेल.
त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून आपण सुरुवातीला बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्या मॉइश्चरमध्ये छान असं हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला इथे अंदाज येतो की आपण इथे पाणी कितपत ॲड करायचं आहे. तर आपण इथे सुरुवातीला बटाट्यामध्ये पूर्ण मॉइश्चर असतं त्यामध्ये आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत आपण याचा सैलसर असा गोळा तयार करून घेऊया. म्हणजे साबुदाणा थोडासा मोठाला असतो तो छान असा फुलला जातो आणि आपली पोळी अगदी छान अशी लागते. तर आपण याचा उंडा तयार करून घेतलेला आहे. दहा ते बारा मिनटं झाकून बाजूला ठेवून देऊया. तर दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. आपण अशा प्रकारे अगदी मीडियम साईजची पोळी बनवत आहोत तशा प्रकारे उंडा तयार करून घ्यायचा आणि मी इथे राजगिऱ्याच्या पिठामध्ये उंडा डीप करून घेतलेला आहे. तर महाशिवरात्रीला तुम्ही जर अगदीच भगर वगैरे खात नसाल तर राजगिऱ्याचं पीठ हे छान असा ऑप्शन आहे. तर आपण हे अगदी हलक्या हाताने याची पोळी लाटून घेऊया. थोडं थोडं पीठ यावरती भुरभुरायचं आणि पोळी लाटून घ्यायची. तर तुम्ही इथे जेवढं जास्त पीठ भिजून घ्याल किंवा मग जेवढं जास्त मळून घ्याल तेवढ्या याला कमी चिरा पडतात. खूप छान जेवढं छान भिजलं जाईल तेवढ्या चिरा कमी पडतात. तर मी अशा प्रकारे वाटीने इथे पोळी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. सुरुवातीची पोळी आहे म्हणून मी सुरुवातीला खाली तेल लावून घेतलेलं आहे. तर तवा छान गरम झालेला आहे. आपण यावरती पोळी टाकून घेऊया. तर पोळी अशा प्रकारे खालून थोडीशी फुलल्या गेली की त्यानंतर ती पलटी करायची आहे. लगेच पलटी करायला गेला तर तुटण्याची वगैरे भीती असते. सुरुवातीला मी छान कलर यावा त्यासाठी इथे सुरुवातीलाच तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे अगदी हाताने मी इथे पोळी पलटवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी दिसते आणि खायलाही तेवढीच खरपूस लागते. तर अशा प्रकारे आपण खालच्या साईडला देखील तेल लावून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी पोळ्या तयार करून घेऊया. तर तुम्ही महाशिवरात्रीला कशा प्रकारे पोळ्या तयार करून घेता ते कमेंट करून नक्की. तुम्हाला जर असेच नवनवीन पदार्थ आणि अशाच छान छान रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सांगा.
त्यानंतर आपण इथे भाजी करायला घेतो. भाजीसाठी मी इथे अशा प्रकारे तीन चमचे दही घेतलेला आहे. दही असं सुरुवातीला थोडंसं तिखट आणि मीठ टाकून फेटून बाजूला ठेवलं की ज्यावेळेस आपण हे मिश्रण भाजीमध्ये ओतून घेतो त्यावेळेस आपली भाजी फाटत वगैरे नाही. तर चवीनुसार थोडंसं तुम्ही इथे तिखट आणि मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे बेडगी मिरची पावडर थोडीशी आणि तिखट थोडंसं असं ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करून घेऊ शकता. तर आपण हे छान असं फेटून देखील घेणार आहोत. भाजी बनवायच्या अगदी दोन ते तीन मिनटं ही तयारी करून ठेवायची, म्हणजे भाजी फाटत नाही.
तर आहोत.
त्यानंतर मी इथे कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये उपवासाचं तेल ॲड करून घ्यायचं.
छान गरम
झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केलेले आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर अगदी स्किप केले तरीही चालतो.
नंतर
अगदी तीन ते चार मिरच्याची मी इथे हिरवी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती ॲड करून घेणार आहे. तर ही पेस्ट आपण छान अशी परतवून घेऊया.
तर मिरचीचा
मिरचीचा कच्चेपणा इथे गेलेला आहे. त्यानंतर आपण इथे अद्रक, हिरवी मिरची आणि शेंगादाण्याचा सुरुवातीला जो कूट तयार करून घेतलेला आहे तो इथे टाकून घेऊया आणि छान असा परतवून घेऊया. तर ह्या जिन्नस आपण इथे शेंगादाणे छान असे सुरुवातीला भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त वेळ परतायचा नाही, नाहीतर शेंगादाण्याचे वेगळा असा फ्लेवर आपल्या भाजीला येऊ शकतो. तर आपला इथे कूट छान परतला गेलेला आहे.
तर
भाजीला छान असा कलर यावा यासाठी मी इथे बेडगी मिरचीची पावडर ॲड केलेली आहे, ती देखील फक्त मिक्स करून घेऊया.
तर आपलं हे सगळं
सगळं वाटण परतलेलं आहे. त्यामध्ये मी उकडून स्मॅश करून घेतलेली दोन बटाटे ॲड केलेले आहेत, ते छान असे मिक्स करून घेऊया. बटाटे शिजून घेतलेले आहेत, तुम्ही अगदीच फोडी करून घेतल्या तरीही चालतील किंवा मग फोडी करून शिजलेले बटाटे टाकले तरीही चालतील. तर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे.
तर बटाटा
आणि वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण दही घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ओतून घेऊया आणि मिक्स करून घेऊया.
तर आपण हे दह्याचं
दह्याचं मिश्रण भाजीमध्ये ओतून घेऊया आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी इथे घट्ट किंवा पातळ ठेवू शकता.
तर मी इथे
एक ग्लास असं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर भाजीचा थिकनेस पूर्णपणे तुमच्या चॉईसवर आहे. तर मी इथे अशा प्रकारे भाजी तयार करून घेतलेली आहे.
तर त्यामध्ये
कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि छान अशी भाजी एक ते दोन मिनटं शिजवून घेऊया.
भाजी आपली शिजत
शिजत आहे तोपर्यंत आपण इथे गोडाचा पदार्थ तयार करून घेऊया. तर मी इथे केळी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे.
मध्ये एक
चमचा आपण मध ॲड करून घेऊया. हवं तर तुम्ही इथे अगदीच विलायची पावडर आणि थोडीशी पिठी साखर ॲड करूनही घेऊ शकता. अगदी छान असा गोडाचा पदार्थ तयार होतो. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया.
हे पहा.
इन्स्टंट असा आपला गोडाचा पदार्थ इथे छान तयार झालेला आहे.
तर दोन
ते तीन मिनटं झालेले आहेत आणि आपली इथे भाजी तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी दिसते आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. सोबतच तुम्ही पाहू शकता दही इथे कुठेही फाटलेलं वगैरे नाही. तर मग आपण भाजी सर्व करून घेऊया. तर हे पहा अगदी छान अशी मऊ लुसलुशीत आपली इथे पोळी देखील तयार आहे आणि छान आपली झटपट होणारी थाळी देखील तयार आहे. तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.